तुमच्या भाजपमध्ये तालमेल नाही. ते बिचारे दोन्ही देशमुखांना बाजूला सोडलंय आणि हे नवीन आलेलेच काहीतरी शायनिंग मारायचा प्रयत्न करताय. आता दिल खुलासपणे तुमच्यासोबत आंदोलनाला बसणारे आणि भांडणार. आता मार्ग मोकळा झाला. डबल इंजिन सरकार असेल, ट्रिपल इंजिन सरकार आहे, ती एक वॉशिंग पावडर निरमा. अशोक चव्हाण का गेले? Washing powder Nirma. Ajitdada का गेले? Washing powder. मग म्हेत्रे साहेब का गेले? समझने वालों को इशारा काफी. या अक्कलकोटमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये साम दाम दंड वापरून तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला. मी स्वामी समर्थांच्या या पावन नगरीत आज या दोन्ही पाहुण्यांचा स्वागत करते. बंटी दादा अनेकदा आलेत आपल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाला आणि आज देखील आवर्जून ते ह्यासाठी ह्या काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमासाठी आली. मी दोघांचे मनापासून आभार मानते. आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्यासमोर देखील विनम्र अभिमा अभिवादन करते. आज एक वेगळं वातावरण आपल्या समोर सगळ्यांना दिसून येत आहे. सगळ्यांच्या मनात धाकधूक होती, काय होईल काय नाही. माझ्या मनात नव्हती, कारण का मी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये प्रत्येक गावात गेली, प्रत्येक गावात जायची आणि अफाट गर्दी व्हायची, अफाट गर्दी. त्या गर्दीमध्ये ऐंशी टक्के लोक सांगायची, ताई आमची बिलं भरा. त्या गावातली ऐंशी टक्के लोक म्हणायची, ताई आमची बिलं भरा. पण मी काय बोलू शकली नाही, मला गप्प बसावं लागायचं. तेरी बी चुप मेरी बी चुप, कोंडी झालेली कोंडी. पण होते काँग्रेसवर प्रेम करणारे लोक. काँग्रेस पक्षाचा झेंडा त्या गावात खांद्यावर घेणारी ती लोक होती. आणि माझ्या डोळ्यात पाणी यायचं की का त्यांच्यावर एवढा मोठा अन्याय झाला पाहिजे. पण मी हातपाय काहीच करू शकत नाही. पण आता दिल खुलासपणे तुमच्यासोबत आंदोलनाला बसणारे आणि भांडणार. आता <laughs> आता मार्ग मोकळा झाला. ज्या दिवशी ज्या दिवशी म्हेत्रे साहेबांबद्दल माझ्या मनात आदर आहे. आता तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पक्ष असेल किंवा त्यांचं डबल इंजिन सरकार असेल, ट्रिपल इंजिन सरकार आहे, ती एक वॉशिंग पावडर निरमा.
अशोक चव्हाण का गेले? Washing powder Nirma. Ajitdada का गेले? Washing powder. मग म्हेत्रे साहेब का गेले? समझने वालों को इशारा काफी. मल्लू पाटीलजी त्या दिवशी श्रीशैलमला होते. खूप मोठे शिवभक्त, खूप मोठे शिवभक्त, ते पण आहेत, मी पण आहे. त्यांना फोन केला, मग मी त्यांना सांगितलं तुम्ही श्रीशैलमला आहात, योग्य तो निर्णय घ्या. देवाच्या ठिकाणी असताना ही बातमी तुमच्या कानावर आली म्हणजे तुमचा मार्ग मोकळा झाला, तुम्हाला पुढचा रस्ता क्लिअर आहे. एवढे वर्ष मी आधी पण म्हेत्रे साहेबांच्या समक्ष पण मल्लू पाटीलजींना सांगितलं होतं की तालुका अध्यक्षपद घ्या. आज सांगतो, उद्या सांगतो, एक महिना गेला, आज सांगतो, उद्या सांगतो, दोन महिने गेले, आज सांगतो, उद्या सांगतो, तीन चार पाच सहा महिने गेले, पण जेव्हा हा निर्णय आला तेव्हा एका झटक्यात म्हणाले होतो. म्हणजे ह्याचा अर्थ काय की दुसऱ्यांना संधी आता मिळायला सुरू झाली, जी एवढे वर्ष मिळाली नव्हती. प्रत्येक गावात असेल, प्रत्येक गटात असेल, प्रत्येक गणात असेल, ज्यांना ज्यांना एवढे वर्ष संधी मिळाली नव्हती आता तुम्हाला ती संधी मिळाली. खुदी को कर बुलंद इतना, आता तो वक्त आहे, आता ती वेळ आहे, हीच ती वेळ आहे की काँग्रेस पक्ष हा तुम्ही कधी संपवू शकत नाही, लक्षात ठेवा. मी तुमच्या आमदारांना पण सांगते, हा काँग्रेस पक्ष काय माझ्यामुळे नाहीये, शिंदे साहेबांना पण माहिती आहे काँग्रेस पक्ष कोणत्या एका व्यक्तीमुळे नसतो. हा काँग्रेस पक्ष ही विचारसरणी असते, हे तत्व असतात, ही परंपरा असते, हे तुम्ही तुमचे संस्कार असतात, हे काँग्रेस पक्ष आहे. दुसऱ्या पक्षाला तत्व नाही, संस्कार नाही, काय नाही, म्हणून इकडे तिकडे उड्या मारतात. ज्यांना विचारसरणीच नाही ते कधी काँग्रेस पक्ष सोडून जाणार नाही. पण ज्यांच्यावर अडचण असेल, ज्यांना काही अजून गोष्टी पाहिजे असतील ते नक्की जातील, कारण का कॉम्प्रोमाइज करावा लागतो, तत्व मागे सोडावी लागतात, स्वतःच्या स्वार्थासाठी इथून तिथे तिथून इथे जावं लागतं. मला ह्याच्या पलीकडे दुसरं काही बोलायचं नाही आहे. पण तत्व ज्यांचे मजबूत आहेत, ज्यांची परंपरा, ज्यांचे संस्कार जमिनीशी निगडीत आहेत, जमिनीशी जुडले गेले आहेत, ते काँग्रेस पक्ष कधी सोडून जाणार नाही, कारण का काँग्रेस हा विचार आहे. आणि मी इथे उपस्थित प्रत्येक जणांच्या समोर नतमस्तक होते की तुम्ही मला किंवा शिंदे साहेबांना साथ दिली नाही, पण तुम्ही तुमच्या विचारसरणीला, लोकशाहीला, संविधानाला आणि महात्मा गांधींच्या विचारांना तुम्ही तगडा केला, तुम्ही त्यांना साथ दिली. काँग्रेस पक्षाने या देशाला स्वातंत्र्य दिलं. काँग्रेस पक्ष या देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी लढला. काँग्रेस पक्षाने या देशाला मजबूत केलं. आणि मोदींनी काय केलं? मोदींनी काय केलं? ऑपरेशन सिंदूर मध्ये ट्रम्प तात्यांच्या खाली झुकले आणि काय म्हणतात, झुकेगा नाही साला म्हणे. आओ, तुम्ही ट्रम्प तात्यांच्या समोर झुकलात. ज्या दिवशी तुम्ही ट्रम्पच्या समोर झुकलात त्या दिवशी तुम्ही माझ्या देशाला कमजोर केलं. कोण जबाबदार आहे ह्यासाठी मला सांगा. जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या तेव्हा पाकिस्तान इंदिरा गांधी समोर सरेंडर झालेलं आणि निक्सन जे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते ते इंदिरा गांधींचं ऐकले, त्यांना ऐकावं लागलं. आणि इकडे नेमकं उलटच झालं, इकडे मोठे मोठे बाण सोडतात आणि तिकडे नतमस्तक असे होतात. मी हे का सांगते तुमच्या समोर, कारण का ज्या देशासाठी आपली सेना लढली त्या सेनाला कमकुवत बनवण्याच्या मागे मोदीजी जबाबदार आहेत. कारण का ज्या दिवशी तुम्ही पाकिस्तान समोर आणि अमेरिकेत झुकलात तेव्हा आपल्या सेनेचा त्याग जो आहे तो तुम्ही नाकारलात. म्हणजे केवढा मोठा अपमान तुम्ही माझ्या देशाच्या चा आणि माझ्या सेनेचा केला. आणि त्याचं पण प्रोपगँडा करत होते, सिंदूर ठिकठिकाणी वाटत होते, तेव्हा आपल्या महिला भगिनींनी म्हणाला आम्हाला नकोय हा फार्स. आणि आता पण सांगते, काही दिवसात जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायती निवडणुकी येत आहेत, तेव्हा पण तुमच्या समोर येतील हे सगळं घेऊन, पण तुम्ही सतर्क राहायला पाहिजे. आपण सगळ्यांनी ही लढाई एकत्र लढली पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाहीये, लाईट बिल माफ नाही होत आहे. आणि अजितदादा काय म्हणतात बघा, किती निगरगट्ट आहेत. अजितदादा काय म्हणतात, ओ इलेक्शनच्या आधी हे सगळं बोललं जातं, त्याच्यानंतर ह्याचा काय महत्व नसतं. म्हणजे तुमचा वापर केला, तुमच्या जीवावर मतदान घेतलं आणि इलेक्शनला निवडून आल्यावर तुम्हाला तुम्हाला सोडून दिलं, तुमचा अपमान केला. किंमतच राहिली नाहीये लोकांची. हे अक्कलकोटमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये साम दाम दंड वापरून तुम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न केला. तुम्हाला विकत घ्याय, माणसांची किंमत राहिली नाहीये. लाडक्या बहिणीचा वापर केला, Maharashtra त दिवाळखोर झालंय. लाडक्या बहिणीला आम्हाला विरोध नाहीये, पण तुम्हाला नियोजन करायला काय झालं? लाडकी बहीण बंद चालू करायची आणि संजय गांधी निराधारच्या पगारी बंद करायच्या.
म्हणजे तिकडे एक विधवा बाई तिच्या आयुष्याच्या शेवटच्या संध्याकाळ जगते आहे, तिचं तुम्ही तोंडातलं पाणी घास खेचून घेता आणि इकडे तुम्ही लाडक्या बहिणीला अटीतटी लावता. तिकडे पीएम किसान योजनेचे पण बंद झाले. पीएम किसान सहा हजार रुपयाचं भीक देतात आणि अठरा हजार रुपये जीएसटी मध्ये तुमचे कापतात. जागे व्हा, हे सगळे तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार आणि बीजेपी करतायत. तुमचे काय, तुमचे आमदार पण काय काय म्हणत होते. मी त्यांना सांगते, अहो तुमच्या भाजपमध्ये तालमेल नाही. ते बिचारे दोन्ही देशमुखांना बाजूला सोडलंय आणि हे नवीन आलेलेच काहीतरी शायनिंग मारायचा प्रयत्न करतायत. अशफाकजी, आप बोले की हेलिकॉप्टर लेके, काँग्रेसची लोक ही तळागाळातली, कितीही मोठे असले, कितीही मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी नातू असल्या, मुली असल्या आणि मोठ्या मोठ्या संस्थांचे जरी मालक असले तरी आमचे पाय जमिनीवर आहेत. आम्ही लोकांच्या सुखादुःखात सामील आहोत. आम्हाला हेलिकॉप्टरची गरज नाहीये. आम्ही लोकांसोबत चालतो. राहुल गांधीजी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत लोकांसोबत चालले, घाम आणि रक्त गळत, जसं राजीव गांधींनी या देशासाठी, इंदिरा गांधीजींनी या देशासाठी रक्त दिलं. सांगा बीजेपी मध्ये कोणी दिलं? सूट शिवला सूट आणि अदानींना कॉन्ट्रॅक्ट दिली. अरे वा, अरे वा, हा फरक आहे. आपण तळागाळातली पक्षचा पक्ष आहोत. आम्ही सगळे तुमच्या सुखदुःखात सामील आहोत. आणि खासदार, आमदार, मंत्री म्हणून आम्ही काय उंटावर बसून शेळा हाकत नाही. आम्हाला माणुसकी आहे. आम्ही एकमेकांना विसरत नाही, जुन्या लोकांना विसरत नाही. मी अजूनही म्हेत्रे साहेबांचा आदर करते, कारण का ते फिरलेत माझ्या वडिलांसोबत. काँग्रेस पक्षाने पण त्यांना बरंच काही दिलंय, हे विसरून चालणार नाही. पण आज आम्ही तुमच्या सोबत आहोत. मल्लूजी, अशफाक बलोरगीजी, एक राईट हँड एक लेफ्ट हँड, दोघं काँग्रेस सोबत. अहो माणूस मोठा पक्षामुळे होतो हे लक्षात घ्या. हा पक्ष काँग्रेस पक्ष इकडे आहे, काँग्रेस पक्ष इकडे, काँग्रेस पक्ष. मला माहिती आहे त्यांच्यावर किती प्रेशर होतं, रोज फोन यायचे, मी हे केलं, मी ते केलं. असेल ना, असू देत ना, पण माणूस किती तिथे. हे स्वतःचा पण लोकांना ताकद देण्याचा विचार मल्लूजींनी केला, अशफाकजींनी केला, मलगोंडाताई एकेकाळी एकदम जवळचे सहकारी. पण आज सगळ्या लोकांना आणि अक्कलकोट तालुक्याला दिसून येत आहे की हे तत्वाशी, संस्काराशी ठाम असलेली ही मंडळी आहे. त्यांच्या आई वडिलांचे चांगले संस्कार या ठिकाणी दिसून येतात आणि म्हणून आज ते लोकांच्यासाठी अक्कलकोट तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस सोबत उभे आहोत. मी आज जास्त बोलत नाही, आपल्याला दोन्ही आपल्या पाहुण्यांना ऐकायचंय, पण मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देते, मी कधीच विसरू शकणार नाही की तुम्ही मला तुमची सेवा करण्याची संधी दिली. या जिल्ह्याचा खासदार बनण्याचा मान तुम्ही मला दिला. मी खासदार माझ्या घरी आहे, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे, हे तुम्ही कधीच विसरू नका. हे काँग्रेस पक्षाचे तत्व आहे. मी तुमच्या सुखदुःखात सामील आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहे. ही लढाई, हा संघर्ष आपला लढायचा आहे, पण मजबूतीने लढायचा आहे. हे फक्त दोन दो दिन की चांदनी, हे बीजेपीचं आहे ना, दो दिन की चांदनी. आज बघा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांमध्ये काही तालमेल नाहीये, एकमेकांना खेचतायत. देवेंद्र फडणवीस त्यांच्या पीए बनू देत नाहीयेत, ह्यांच्यामध्ये ह्यांची नावं नसतात, ह्यांना स्टेजवर बसायला जागा नसते. लवकरच ते तुटणार आहे, सगळी ती बिघाडी होणार आहे त्या आघाडीची. पण काँग्रेस पक्ष कधी तुटत नाही, तो मजबूत असतो आणि काँग्रेस पक्ष कधी कॉम्प्रोमाइज पण होत नाही. आणि म्हणून तुमचे मनापासून अभिनंदन करते. आगे अपने इरादों का इम्तिहान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे ये सारा आसमान बाकी है. आणि म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करते की काँग्रेसला पुन्हा एकदा त्या ठिकाणी काँग्रेस संपली नाहीये, पण सगळ्यांना ज्यांना संपवण्याचा प्रयत्न कर-, करत होते त्यांना ताकद देण्याची वेळ आली आहे. प्रत्येक माणसाचं महत्व, प्रत्येक मताचं महत्व हा मला माहिती आहे. तुमची कामं करूनच खरे ऋण फेडले जातील या गोष्टीची जाणीव आहे. आणि रा-, बघा, माझ्याकडे काही कारखाना नाही आहे, ना बँक नाही आहे, ना सोसायटी नाही आहे, म्हणून मला आवक जावकचं टेन्शन नाही आहे, कर्जाचं टेन्शन नाही आहे. चोवीस तास मी माझ्या लोकांसाठी वाहून दिलेत आणि आम्ही सगळे मिळून रात्रंदिवस एक करून या अक्कलकोट तालुक्यासाठी, अक्कलकोटमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी आम्ही रात्रंदिवस काम करून पुन्हा एकदा या तालुक्याला प्रगतीपथावर आणणार. मग मेंदरकी नगरपालिका असू दे, दुधनी असू दे, अक्कलकोट असू दे, येणाऱ्या दिवस दिवसात मला खात्री आहे की काँग्रेस प-, पक्षाचा झेंडा सगळीकडे या तालुक्यामध्ये फडकणार आहे, कारण का आम्ही तळागाळातली लोक आहोत. एवढंच या ठिकाणी बोलते. आणि अशफाकजी, तुम्ही साडेतीन म्हणालात, पण त्यांना कदाचित माहिती नसेल, साडेतीन असू दे, साडेतीन हजार असू देत, साडेतीन लाख असू देत, साडेतीन जो मुहूर्त आहे तो आपल्यामध्ये खूप शुभ मुहूर्त असतो आणि म्हणून साडेतीन जरी असले तरी तो शुभ मुहूर्त आहे आणि शुभ दिनीच हे सगळं घडलं तर मला खात्री आहे की लोक पुन्हा एकदा तुमची सेवा करायला आम्हाला संधी देतील आणि मजबूतीने, ताकदीने आपण ह्या लोकशाहीच्या विरोधात, असंवैधानिक लोकांच्या विरोधात, जे फक्त लोकांमध्ये भांडणं लावतात, ध्रुवीकरण करतात, ही जी वाढणारी ताकद आहे आपल्या देशाच्या ताकदीच्या विरोधात आपण सगळे एकत्र लढणार आणि नक्कीच विजय आपला होईल, यश तुम्हाला मिळेल, ही माझ्या मनात बिलकुल दुमत नाही आहे. एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.